सर्वांना नमस्कार. मी Deepak Kaldhone, M S C forensic science NET SET. आजच्या या लेक्चरमध्ये आपण M P S C departmental P S I मुख्य परीक्षा या परीक्षेसाठी आपल्याला Forensic Science व Forensic Medicine या विषयाची राहिलेल्या दिवसामध्ये परीक्षा विमुख तयारी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये किंवा लवकरात लवकर आपल्याला जास्त परिणाम देणाऱ्या पद्धतीने कशा प्रकारे करायचं हे आपण या आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, तर सर्वांना माहित असेल बघा, आपला Forensic Science व Forensic Medicine हा आपला गेम चेंजिंग सब्जेक्ट आहे. या सब्जेक्टमध्ये जर तुम्हाला जास्त स्कोर आला तर आपल्या रिझल्टमध्ये नाव येण्याची शक्यता असते आणि बऱ्याच लोकांना हा सिलेबस अवघड जातो. आता या सिलेबसमध्ये आपण कोणते टॉपिक करायचे जेणेकरून आपल्याला आपल्या मुख्य परीक्षेमध्ये सर्वात जास्त कोर्स करता येईल, हे आपण स्ट्रॅटेजी म्हणा किंवा त्याची तयारी कशी करायची हे आपण आजच्या लेक्चरमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. सर्वांना माहित असेल departmentalpsi चा जो मुख्य परीक्षेचा आपला अभ्यासक्रम आहे, टोटल आपण अंदाजे म्हणू शकतो की आपल्याला साठ मार्क्स हे Forensic Science आणि Forensic Medicine वरती असतात. म्हणजे साधारणपणे आपण म्हणू शकतो मुख्य परीक्षेमध्ये तीस प्रश्न, ठीक आहे, कोणते प्रश्न, किती प्रश्न, तीस प्रश्न हे Forensic Science आणि Forensic Medicine साठी साठ मार्काला विचारले जाऊ शकतात. बघा, तर त्यासाठी तुम्हाला सिलेबस दाखवलेला आहे. बघा, आयोगाने त्या सिलेबसमध्ये म्हटलेलं आहे. बघा, त्यापैकी जो आपला पेपर टू चा सिलेबस आहे त्याच्यामधला बी चा जो पार्ट आहे त्यामध्ये म्हटलं बघा क्राईम इन्व्हेस्टिगेशन, ठीक आहे, त्यालाच म्हणू शकतो आपण घटनास्थळाचा तपास, मराठीमध्ये आपण याला म्हणू शकतो घटनास्थळाचा तपास. यासाठी किती मार्क्स दिलेले आहेत बघा, टोटल सोळा मार्क्स आयोगाने यासाठी अलॉट केलेले आहेत. त्याच्यात तुम्हाला सिलेबस असेलच, मी वाचून दाखवतो आणि त्याच्यामध्ये मराठीमध्ये स्पष्टीकरण करून आपण त्या पार्टमध्ये कोणत्या गोष्टींना किंवा कोणत्या टॉपिकना आपण जास्त महत्व द्यायचं जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला हा सिलेबस कव्हर झाला पाहिजे. तर बघा, हा क्राईम इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे तो आयोगाने इथं सांगितलेला आहे, वीस मार्कांसाठी सांगितलेला आहे. ठीक आहे, त्यापैकी सोळा मार्काला काय म्हटलंय, पहिला जो टॉपिक किंवा एक आणि दोन पार्ट म्हटले, पहिला पार्ट आहे तो सोळा मार्काला आहे, त्यामध्ये काय म्हटलंय क्राईम सीन इन्व्हेस्टिगेशन, त्याचा प्रॅक्टिकल अप्रोच म्हटलेला आहे. घटनास्थळाचा तपास करायचा आपल्याला आणि त्याचा प्रॅक्टिकली आपल्याला अप्रोच पाहिजे. म्हणजे काय, घटनास्थळ म्हणजे काय, घटनास्थळी गेल्यानंतर पोलिसांनी कोणती काळजी घ्यायची, घटनास्थळाचा तपास करा कसा करायचा, घटनास्थळ शोधण्याच्या पद्धती कोणत्या आहेत, निरीक्षण करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत, घटनास्थळाचं रेखाचित्र रेखाटण्यासाठी स्केचिंग मेथड कोणकोणते आहेत, फोटोग्राफी कशी करायची, फोटोग्राफीच्या टेक्निक कशा आहेत, ठीक आहे. नंतर घटनास्थळावरून आपण जे म्हणतो भौतिक पुरावे, ते भौतिक पुरावे कसे गोळा करायचे, कोणत्या पद्धतीने गोळा करायचे, कोणता पुरावा कोणत्या कंटेनरमध्ये ठेवायचा, ठीक आहे, त्याला पॅक कसं करायचं, लेबलिंग, सिलिंग आणि त्याला फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीला कसं पाठवायचं, या सगळ्यांना म्हणू शकतो आपण क्राईम सीन प्रॅक्टिकल अप्रोच. ठीक आहे, मग हा प्रॅक्टिकल अप्रोच करत असताना आपण घटनास्थळी गेल्यानंतर काय करतो, या संपूर्ण गोष्टींचा स्टडी केल्यानंतर आपण पंचनामा बनवतो. ठीक आहे, तर मग ह्या अप्रोच मध्ये बघा सुरुवातीला दिले आपल्याला क्राईम इन्व्हेस्टिगेशन मध्ये क्राईम सीन पंचनामा.
ठीक आहे, गुन्ह्याच्या घटनास्थळाचा पंचनामा अ मध्ये म्हटलंय. बी मध्ये काय म्हटलंय? अरेस्ट पंचनामा. सी मध्ये सीझर सर्च पंचनामा, डी मध्ये इन्क्वेस्ट पंचनामा आणि ई मध्ये मेमोरँडम पंचनामा. मग हे सर्व पंचनामे म्हणजे काय, कोणत्या प्रकारे केले जातात, त्याच्यावरती कसे प्रश्न येतात, त्यामध्ये कोणता महत्वाचा टॉपिक असतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला या क्राईम सीन इन्व्हेस्टिगेशन मध्ये या पंचनाम्यांच्या प्रकारामध्ये पाहायच्या असतात. सोळा मार्काला बघा इथं आयोगाने दिलेलं आहे त्याचं वेटेज, हे सगळे पंचनामे आपल्याला साधारणपणे सोळा मार्काला येतील असं आयोगाने त्यांच्या सिलेबसमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, हा सिलेबस मी तुम्हाला खाली आपले टेलिग्राम चॅनलची लिंक दिली तिथं टाकतो किंवा सर्वांना माहिती असेल, फक्त आपण त्यामध्ये काय पाहायचं ते बघून घेऊया. आणि राहिलेले चार मार्क आहेत ते proposals of externment of proceedings and chapter proceedings यासाठी चार मार्क ठेवलेले आहेत. म्हणजे टोटल आपला हा बीचा जो पार्ट आहे आपला टोटल किती मार्काला बघा, वीस मार्काला आयोगाने दिलेला आहे. मग आता सांगितल्याप्रमाणे आपण याच्यामध्ये जे वेगवेगळे पंचनामे असतात या पंचनाम्यांचा आपल्याला डिटेलमध्ये इथं स्टडी करायचा आहे. ठीक आहे, मग कोणता पंचनामा कोणत्या कलमानुसार केला जातो, म्हणजे घटनास्थळ पंचनामा असेल तर त्याची लीगल प्रोव्हिजन काय आहे, सीझर पंचनामा असेल, जप्ती पंचनामा असेल, मेमोरेंडम पंचनामा असेल, त्याचं लीगल प्रोव्हिजन कायदेशीर तरतूद काय आहे हे आपल्याला पाहायचं आहे. हा पंचनामा कोण करतं, ठीक आहे, कोणत्या प्रकरणामध्ये कोणाला पंचनामा करण्याचे अधिकार आहेत, ठीक आहे, या पंचनामामध्ये काय केलं जातं, कसं केलं जातं, कोणाच्या सह्या घेतात, ठीक आहे, या सगळी माहिती आपण या पंचनाम्यामध्ये पाहणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर त्या दृष्टीने आपल्याला हा टॉपिक महत्वाचा आहे. पुढचा अतिशय महत्वाचा टॉपिक आहे आणि ह्या टॉपिकमध्ये नेमकं काय वाचायचं हे बऱ्याच लोकांना माहित नाही. ठीक आहे, काय म्हटलंय बघा या टॉपिकमध्ये, scientific aids to crime investigation. ठीक आहे, त्याला मराठीमध्ये काय म्हणतो आपण, गुन्हे अन्वेषणासाठी सहाय्यभूत ठरणाऱ्या वैज्ञानिक पद्धती. ठीक आहे, एखाद्या गुन्ह्याचा तपास लावण्यासाठी कोणकोणत्या वैज्ञानिक पद्धती आहेत किंवा कोणकोणती वैज्ञानिक साधने आहेत या साधनांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग इथे सिलेबसमध्ये काही आपल्याला उल्लेख नसल्यामुळे काही लोकांना काय वाचायचं हे या टॉपिकमध्ये समजत नाही. आणि या टॉपिकमध्ये बघा हा टॉपिक आपल्याला दहा मार्काला आयोगाने दिलेला आहे. ठीक आहे, मुख्य परीक्षेला यासाठी वेटेज आहे दहा मार्कांचं, म्हणजे पाच प्रश्न आपल्याला या टॉपिक वरती येणार आहेत. बघा तसेच याच्यामध्ये संगणक व अन्य आधुनिक साधनांच्या विशेष अभ्यासासह म्हटलंय. मग संगणकाला, ठीक आहे, संगणक म्हणजे मग इथं आपल्याला कम्प्युटर आलं, मग याच्याबरोबर आपलं आपण त्याला सायबर फॉरेन्सिक म्हणू शकतो, संगणकीय गुन्हे म्हणू शकतो, आपण त्याला मोबाईल फॉरेन्सिक म्हणू शकतो. ठीक आहे, या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आपल्याला या टॉपिकमध्ये पाहिजे. मग बघा अन्य आधुनिक किंवा वैज्ञानिक पद्धती किंवा साधनेमध्ये आपण काय काय पाहू शकतो, तर इथं ज्या वेगवेगळ्या टेस्ट केल्या जातात, ठीक आहे, या टेस्टना आपण या वैज्ञानिक साधनामध्ये पाहू शकतो. ठीक आहे, साधन म्हटलेलं आहे कारण का ते टेस्ट हे आपले साधन आहे, उपकरण वापरून आपण त्या टेस्ट करत असतो.
मॅम या गोष्टीमध्ये आपल्याला ज्या वेगवेगळ्या टेस्ट असेल, मग ती टेस्ट असेल आपली नार्को टेस्ट असेल, ठीक आहे, ब्रेन मॅपिंग टेस्ट असेल किंवा पॉलीग्राफ किंवा लाय डिटेक्टर टेस्ट असेल, ठीक आहे, या तीन महत्वाच्या टेस्ट आपल्याला सायकोलॉजीमध्ये आपण करत असतो. मग या टेस्ट कशा केल्या जातात, यामध्ये कोणाची परवानगीची गरज असते, आरोपीला सध्या आपण परवानगी घेतो का, ही टेस्ट कुठे केली जाते, फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीच्या कोणत्या डिव्हिजनमध्ये केले जाते, या टेस्टमध्ये नेमकं काय वापरलं जातं, कशा पद्धतीने टेस्ट केली जाते, हे सर्व माहिती आपल्याला या आधुनिक साधनामधले जे वैज्ञानिक पद्धती किंवा साधने आहेत त्यापैकी या जे आपण टेस्ट करतो या टेस्टमध्ये आपल्याला पाहिजे माहिती पाहिजे. या सगळ्या टेस्ट मानसशास्त्राशी संबंधित होत्या. दुसरी एक टेस्ट म्हणू शकतो आपण डीएनए टेस्ट किंवा डीएनए चाचणी. ठीक आहे, सगळ्याला माहिती असेल बघा, डीएनए वरती बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न आलेले आहेत आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये. मग डीएनए म्हणजे काय, डीएनए चा शोध कुणी लावला, डीएनए ची रचना कशी असते, डीएनए मध्ये कोणकोणते घटक असतात, ठीक आहे, डीएनए चाचणी कशावरती अवलंबून आहे, कशा प्रकारे केली जाते, कोणत्या शास्त्रज्ञांनी या चाचणीचा शोध लावला, ती चाचणी कशी करायची, आपल्या भारतामध्ये आपण कोणत्या पद्धतीने करतो, ते शास्त्रज्ञ संबंधित कोण आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला या डीएनए चाचणीमध्ये माहिती पाहिजे. ठीक आहे, त्याचप्रमाणे आधुनिक चाचण्या असतात, मग त्याच्यामध्ये टेलिफॉरेन्सिक आहे, ठीक आहे, किंवा आपण घटनास्थळाचा तपास करण्यासाठी जे आता आपण आधुनिक for example three D scanner वापरतो, ठीक आहे, किंवा फोटोग्राफीच असेल तर व्हिडिओग्राफीच्या कोणकोणत्या टेक्निक्स आहेत, फोटोग्राफीच्या कोणकोणत्या टेक्निक्स आहेत, जेवढे जेवढे आधुनिक साधनं असतील, ठीक आहे. नंतर आपण स्पीच रिकग्निशन सिस्टीम म्हणतो, टेप ऑथेंटिफिकेशन सिस्टीम मध्ये आपण त्यांचा वापर करतो. तर या सगळ्या गोष्टी यांना आपण या अन्य आधुनिक साधनामध्ये आपण पाहू शकतो. ठीक आहे, तसंच आयबीस आहे, आपिस आहे, आंबीस आहे, ठीक आहे, ह्या पण गोष्टी आपण यांना या अन्य आधुनिक साधनामध्ये म्हणू शकतो. अन्य म्हटलं इथं कोणतेही साधन किंवा टेक्निक सांगितलेली नाही, त्याच्यामुळं आपण जे कधी कधी म्हणतो की क्वेश्चन आउट ऑफ सिलेबस आले, ठीक आहे, आउट ऑफ सिलेबस नाही तर या संपूर्ण अन्य आधुनिक साधनामध्ये तो टॉपिक कव्हर होतो. ठीक आहे, मग त्यासाठी आपलं जास्त वाचन पाहिजे, जास्तीत जास्त पुस्तकं वाचणं गरजेचं आपल्याला, जेणेकरून आपल्याला सर्व टॉपिक या हे जो पॉईंट आहे आपला तिसरा सी वाला scientific aids to crime investigation यामध्ये आपल्याला कव्हर होईल आणि आपल्याला इकडे दहा पैकी दहा मार्क इकडे मिळू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला तिसरा घटक होता. त्याचा पुढचा घटक आहे बघा फॉरेन्सिक सायन्स. आता बघा जरी आयोगाने हा डी मध्ये म्हटलं आपल्याला फॉरेन्सिक सायन्स, इथं व्हाईट मध्ये दिसत नसेल तर मी इथं लिहितो फॉरेन्सिक सायन्स हा विषय. ठीक आहे, वेटेज देताना याला मार्कांचं वेटेज दिलेलं आहे फक्त दहा, म्हणजेच पाच प्रश्न येतील दहा मार्काला. फॉरेन्सिक सायन्स मध्ये बघा आपल्याला तीनच वेगवेगळे टॉपिक दिलेले आहेत. कोणकोणते टॉपिक्स आहेत ते इथं सांगतो मी. पहिल्यांदा म्हटलेलं आहे फिजिकल एव्हिडन्स. ठीक आहे, पहिला टॉपिक कोणता आहे, पहिला टॉपिक आहे त्याला म्हटलेलं आहे फिजिकल एव्हिडन्स. या फिजिकल एव्हिडन्सलाच आपण मराठीमध्ये म्हणतो भौतिक दुवा किंवा भौतिक पुरावा.
ठीक आहे. आता बघा, यामध्ये सर्व समावेश होतो. ठीक आहे. भौतिक पुरावा आपण कधी कधी जे मगाशी सांगितल्याप्रमाणे म्हणतो की प्रश्न आउट ऑफ सिलेबस होते, आपण ते वाचले नव्हते, तर ते सगळे प्रश्न आपण या भौतिक पुराव्याच्या संदर्भात म्हणू शकतो, बरोबर. भौतिक पुरावा म्हणजे घटनास्थळी गेल्यानंतर आपल्याला जे जे काय आपल्या उघड्या डोळ्याने दिसतं आणि ती गोष्ट, तो घडलेला गुन्हा असेल तर गुन्हा आणि त्या गुन्ह्याचा गुन्हेगार किंवा संशयित व्यक्ती आणि त्या गुन्ह्याचा विक्टीम म्हणजे बळी यांच्यामध्ये दुवा साखळी कडी निर्माण करतो, त्यांना आपण भौतिक पुरावा म्हणतो. भौतिक पुरावे असंख्य प्रकारचे असू शकतात. ठीक आहे. म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारचे येऊ शकतात, एक तर केस असेल, ग्लास असेल, आपण जे अंगुली मुद्रा वगैरे म्हणतो, फुटप्रिंट म्हणतो, ठीक आहे, पेंट असेल. त्याच्या व्यतिरिक्त जे आपल्याला सर्व गोष्टी दिसतात, फायर आर्म असेल म्हणजे एखादं शस्त्र असेल, वेपन असेल, बंदुकीच्या झालेल्या गोळ्या असतील, पुंगळे असतील, ठीक आहे, विष असेल, विषाचे आपल्याला बाटल्या मिळतील, पदार्थ मिळतील, हे सगळ्या गोष्टी आपल्याला या भौतिक पुराव्यामध्ये कव्हर होत असतात. म्हणजे आपण म्हणतो की थोडं आउट ऑफ सिलेबस होतं, ते आउट ऑफ सिलेबस न म्हणता त्याला आपण या भौतिक पुराव्याच्या खाली कन्सिडर करून या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास जर बारकाईने केला तर आपल्याला आउट ऑफ सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न आले असं म्हणण्याची आपल्याला गरज भासणार नाहीये. तर हे सगळं आपण भौतिक पुराव्यामध्ये आपण कन्सिडर करू शकतो. पुढचा आहे तो म्हणजे फिंगरप्रिंट, त्यांनाच आपण अंगुली मुद्रा म्हणतो. अंगुली मुद्रा हा आयोगाचा अतिशय महत्वाचा टॉपिक म्हणू शकतो आपण. प्रत्येक परीक्षेमध्ये अंगुली मुद्रा आणि एक्सप्लोजिव्ह जो खाली टॉपिक आहे यावरती प्रश्न हा शंभर टक्के आलेला आहे. कोणतीही परीक्षा घ्या, पाठीमागचे पीवायक्यू चे व्हिडिओ आपण या आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही पाहिले नसतील तर फॉरेन्सिक सायन्सचे जेवढे प्रश्न होते दोन हजार दहा अकरा पासून ते दोन हजार एकवीसच्या परीक्षेमध्ये जेवढे प्रश्न विचारले गेलेले आहेत त्या सर्व प्रश्नांचा व्हिडिओ आपण या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. फॉरेन्सिक सायन्सचा सेपरेट आहे, फॉरेन्सिक मेडिसिनचा सेपरेट आहे आणि प्लस प्रत्येक टॉपिकवरती फिंगरप्रिंटवरती कोणते प्रश्न आले, एक्सप्लोजिव्हवरती कोणते प्रश्न आले, यावरती सुद्धा आपण वेगवेगळे तुमच्या सोयीसाठी आपण वेगवेगळे टॉपिकनुसार सर्व प्रश्न एकत्रित करून तो व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही पाहिले नसेल तर तो व्हिडिओ इथं पाहून घेऊ शकता. तर सांगायचे तात्पर्य काय बघा, या फॉरेन्सिक सायन्समध्ये पहिला मुद्दा झाला आपला भौतिक पुरावा किंवा भौतिक दुवे यावरती. दुसरा पॉईंट इथं दिलेला आहे तो म्हणजे अंगुली मुद्रा. ठीक आहे. मग अंगुली मुद्रा या प्रकारामध्ये अंगुली मुद्रांचा शोध कुणी लावला, त्या अंगुली मुद्रांशी संबंधित असणारे सर्व शास्त्रज्ञ, एक सात ते दहा शास्त्रज्ञ आहेत, त्या सर्व शास्त्रज्ञांची माहिती, त्यांची नावं, त्यांनी कशामध्ये काम केलं, त्यांचं कंट्रीब्युशन काय आहे, यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे. अंगुली मुद्रा म्हणजे काय, अंगुली मुद्रांचे प्रकार कोणते आहेत, घटनास्थळी आपल्याला कोणकोणत्या प्रकारच्या अंगुली मुद्रा मिळतात, चान्स प्रिंट म्हणजे काय असतात, त्या चान्स प्रिंटना आपण डेव्हलप कसं करतो, कोणत्या पद्धती असतात, पावडर पद्धतीमध्ये कोणत्या पावडर वापरल्या जातात, रासायनिक पद्धतीमध्ये कोणत्या पद्धती वापरतो आपण, किंवा अन्य आधुनिक पद्धती, ठीक आहे, जे की आपण अन्य आधुनिक साधनांच्या विशेष अभ्यासासाठी म्हटलं होतं, तशी आधुनिक पद्धत आपण या अंगुली मुद्रामध्येही वापरतो. मग अशा कोणकोणत्या आधुनिक पद्धती आहेत की त्या सर्व आधुनिक पद्धती आपण या अंगुली मुद्रामध्ये त्या एखाद्या संशयित व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी वापरतो, किंवा प्रत्यक्षात दोन वेगवेगळ्या अंगुली मुद्रांची कशी आपण तुलना करतो, या सगळ्या गोष्टी. त्याचप्रमाणे अंगुली मुद्रा पत्रिकेचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत, कुठला प्रकार कोणत्या ठिकाणी वापरतात, या सर्व गोष्टी आपल्याला या अंगुली मुद्रा या टॉपिकमध्ये माहिती असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पुढचा प्रश्न आहे बघा, त्याला म्हटलं आपल्या प्रश्न म्हणण्यापेक्षा डी मधला पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे एक्सप्लोजिव्ह, त्यांनाच आपण मराठीमध्ये म्हणू शकतो स्फोटक पदार्थ. हा सुद्धा जो टॉपिक आहे आयोगाचा अत्यंत आवडीचा टॉपिक म्हणू शकतो आपण. प्रत्येक परीक्षेमध्ये या स्फोटक पदार्थावरती प्रश्न विचारलेला आहे, बरोबर. मग आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून इथं स्फोटक पदार्थ म्हणजे काय, स्फोटक पदार्थांचं वर्गीकरण कसं केलं जातं, कमी शक्तीचे स्फोटक पदार्थ म्हणजे काय, त्यामध्ये कोणकोणते उदाहरण असतात, एक्झाम्पल असतात, ठीक आहे. उच्च दर्जाचे किंवा उच्च शक्तीचे स्फोटक पदार्थ म्हणजे काय, दंगलखोराकडून कुठले स्फोटक पदार्थ वापरले जातात, आपल्याला डे टू डे क्राईम मध्ये कोणकोणते स्फोटक पदार्थ दिसून येतात, ठीक आहे. जी केमिकल नाव आहेत for example T N T, तर या टी एन टीचा फुल फॉर्म काय आहे, आर डी एक्स आहे तर त्या आर डी एक्सचा फुल फॉर्म काय आहे, त्याचं वेगळं नाव कुठलं आहे, ठीक आहे. हे एक्सप्लोजिव्ह पदार्थ जर आपल्याला मिळाले तर समजा आपण डॉग स्क्वॉड वापरतो तर ते डॉग स्क्वॉड मध्ये कुठलं डॉग आहे की आपल्याला स्फोटक पदार्थासाठी आपण वापरतो, त्या डॉगला आपण काय म्हणतो, ठीक आहे. अशा सर्व गोष्टींचा अभ्यास आपल्याला या स्फोटक पदार्थामध्ये करायचा आहे. मग इथं संपूर्ण रेंज जी आपली असेल स्फोटक पदार्थाच्या वर्गीकरणापासून प्रत्येक स्फोटक पदार्थाचा टाईप, त्याचं नाव आणि त्या टाईपमध्ये कोणकोणते घटक असतात, कोणकोणते घटक असतात, या सर्व गोष्टी आपल्याला बारकाईने या स्फोटक पदार्थ या टॉपिकमध्ये करायचे असतात, ठीक आहे. तर एवढंच फक्त आपल्याला Forensic Science या विषयामध्ये सांगितलेलं आहे, परंतु Forensic Science या विषयाचा दर्जा आपण म्हणू शकतो खूप मोठा दर्जा आहे, ठीक आहे. या व्यतिरिक्त Forensic Science मधले जे वेगवेगळे टॉपिक्स आहेत त्याला आपण म्हणू शकतो, एकतर आपल्याला सांगू शकतो अग्निशास्त्र, ठीक आहे, किंवा त्याला आपण बॅलिस्टिक असं म्हणतो. तर या अग्निशास्त्रामध्ये बॅलिस्टिक वरती काय केलेलं आहे, बरेच प्रश्न विचारलेले आहेत आयोगाने, ठीक आहे. जसे बॅलिस्टिक सिग्नेचर म्हणजे काय असेल, कोणकोणते वेपन्स असतात, त्या वेपनचे प्रकार कुठले आहेत, टाईप कुठले आहेत, बुलेट म्हणजे गोळ्या म्हणतो, गोळ्यांचे टाईप कुठले आहेत, त्याच्यावरती कोणते मार्क्स येतात, त्या मार्क्सना आपण कसे लिंक करतो, कोणत्या फायर मधून ते फायर केला असेल, या सगळ्या गोष्टी आपण या अग्निशास्त्र या टॉपिकमध्ये आपल्याला पाहायच्या असतात. प्लस पुढचा आपण म्हणू शकतो तो म्हणजे आपला फुटप्रिंट किंवा पावलांचे ठसे, यावरती सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेला आहेत बऱ्याचशा परीक्षेमध्ये. तर फुटप्रिंट म्हणजे काय, त्याचे प्रकार किती असतात, घटनास्थळी आपल्याला कोणकोणत्या फुटप्रिंट मिळतात, त्यांना आपण कसं ताब्यात घेतो, ठीक आहे, त्याचा उपयोग काय आहे, कसा आहे, या गोष्टी आपण याच्यामध्ये पाहू शकतो. त्याचप्रमाणे आयोगाने नेहमी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे Forensic Science मध्ये वेगवेगळ्या चाचण्या केल्या जातात, ठीक आहे. मग कोणती चाचणी केली जाते, त्या चाचणीचा उपयोग काय आहे, कोणता पदार्थ शोधण्यासाठी आपण ती चाचणी करतो. उदाहरणार्थ समजा रक्त असेल, भौतिक पुराव्यामध्ये रक्त हा एक घटक येत असतो, मग रक्ताचं सर्व बेसिक आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, बायोलॉजिकली जे आपण म्हणतो ते, प्लस फॉरेन्सिक बायोलॉजीमध्ये रक्त हा आपल्यासाठी का महत्वाचा आहे, रक्त हा एक भौतिक पुरावा म्हणून कसा महत्वाचा आहे आणि तो घटक रक्त आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी आपण फॉरेन्सिक लॅबोरेटरीमध्ये किंवा घटनास्थळी आपण कोणकोणत्या चाचण्या करतो, या सर्व चाचण्या आपल्याला या Forensic Science या विषयामध्ये किंवा जे आपण म्हटलं इतर त्या घटकामध्ये आपल्याला मोजणं किंवा पाहणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळे किरणे वापरले जातात, त्यांना आपण रेज म्हणतो. मग या रेजमध्ये आपल्याला अतिनील किरणे त्यालाच आपण सॉरी अवरक्त किरणे त्यालाच आपण I R raise म्हणतो, अतिनील किरणे त्यालाच आपण युव्ही रेज म्हणतो आणि क्षय किरणे त्यालाच आपण एक्स रेज म्हणतो. ठीक आहे. मग हे किरणे कुठल्या सोर्स पासून आपल्याला मिळतात, एका एक दोन परीक्षेमध्ये त्याचा सोर्स पण विचारलेला आहे. ठीक आहे, म्हणजे जे उपकरण आहे त्या उपकरणामध्ये कुठला सोर्स वापरला जातो की त्या सोर्सनुसार आपल्याला हे अतिनील किरणे, अवरक्त किरणे किंवा एक्स रेज मिळतात. ठीक आहे, आणि यांचा उपयोग पर्टिक्युलरली आपण कुठला भौतिक पुरावा किंवा तपासण्यासाठी किंवा कोणत्या गोष्टीसाठी करतो हे इथं आपल्यासाठी महत्वाचं आहे, किरणे, बरोबर. त्याचप्रमाणे आपल्याला सिलेबसमध्ये कुठेही डॉग स्क्वॉड दिले नसेल, ठीक आहे, श्वान पथक म्हणतो आपण त्याला, तर या डॉग स्क्वॉड वरती सुद्धा प्रश्न आलेला आहे, कोणता श्वान कुठं वापरलं जातं, त्याचा उपयोग काय आहे. ठीक आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की तुम्हाला असं वाटत असेल की ते सिलेबसमध्ये नाही आहेत, परंतु जिथं Forensic Science म्हटलेलं आहे, बरोबर, Forensic Science म्हटलं का या सगळ्या गोष्टी तिथं आल्या. ठीक आहे, मग उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल ग्लास आहे, तर ग्लास म्हणजे तो भौतिक पुराव्यामध्ये पण ग्लास हा इन्क्लूड होत होतोय किंवा Forensic Science या विषयामध्ये सुद्धा आपल्याला ग्लास हा सब्जेक्ट इन्क्लूड होतोय. मग ग्लास म्हणजे काय, ग्लासचे टाईप कोणकोणते असतात, कोणत्या टाईपमध्ये कोणता मुख्य रासायनिक घटक असतो, ग्लासला कोणकोणते फ्रॅक्चर्स होतात, त्याच्याशी संबंधित असलेला नियम कोणता आहे, कोणते फ्रॅक्चर्स पहिल्यांदा होतात, कोणते फ्रॅक्चर्स दुसऱ्यांदा होतात, ते फ्रॅक्चर्स आपण कशा पद्धतीने शोधतो. जर आपल्याला ग्लास हा भौतिक पुरावा मिळाला तर त्यासाठी आपण लॅबमध्ये कोणकोणत्या गोष्टी या ग्लासवरून काढू शकतो, हा ग्लास व्हेकलच्या कुठल्या भागाचा आहे, कसा आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला Forensic Science या विषयामध्ये पाहावे लागतात. त्याचप्रमाणे दुसरा भौतिक पुरावा जर म्हटलं आपण केस असेल, फायबर असेल, तंतुमय पदार्थ म्हणतो, मग केस आहेत तर हे केस समजा मानवाचे आहेत का प्राण्याचे आहेत का इतर कुठला पदार्थ आहे, मानवाचा असेल तर तो स्त्रीचा आहे का पुरुषाचा आहे, ठीक आहे. नंतर त्या केसामध्ये कुठले घटक आहेत, मानवाचा केस आणि प्राण्यांचा केस यामध्ये काय फरक असतो, स्त्रीचा केस पुरुषाचा केस यामध्ये कुठला फरक असतो, एखाद्या केसावरून आपण त्या व्यक्तीच्या लिंग निश्चिती करू शकतो का, ठीक आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला भौतिक पुरावा, भौतिक दुवा यामध्ये येऊ शकतात किंवा Forensic Science यामध्ये येऊ शकतात. दात आहेत आपले, ठीक आहे, तर दातांचा अभ्यास कशामध्ये केला जातो, ओठ आहे, ओठांचा अभ्यास कशामध्ये केला जातो, त्या शास्त्राचं नाव काय आहे, किंवा समजा बऱ्याच वेळा आपल्याला घटनास्थळी हाडे किंवा बोन्स मिळतात, मग ह्या हाडांचा किंवा बोनचा बायोलॉजिकली दृष्ट्या किंवा फॉरेन्सिक सायन्सच्या दृष्टिकोनातून आपल्यासाठी काय महत्व आहे त्याचं, ठीक आहे, यावरती कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, ते आपण कोणकोणत्या प्रकारे त्याचा तयारी करायचे, कोणते टॉपिक वाचायचे, हे सगळे आपल्याला Forensic Science या विषयामध्ये आपण त्याला कव्हर करू शकतो, बरोबर.
पुढे बघून घेऊ आपण पुढचा पार्ट आहे तो म्हणजे आपला पहिला पार्ट पहिला आपण वीस मार्काचा झाला, Forensic Science दहा मार्क तीस मार्क झाले. आता इथं Forensic Medicine आहे बघा, फॉरेन्सिक मेडिसिनचा पार्ट आपल्यासाठी इथं वीस मार्काला आहे आणि सर्वात महत्वाचा आहे. आणि मेडिसिन, ठीक आहे, मेडिसिन म्हटल्यामुळे आपल्याला माहित असेल डॉक्टरांचा इथं काहीतरी संबंध असेल, असं नॉलेज असेल आणि हे नॉलेज आपल्याला जास्त करून अवघड जातं. Forensic Science थोडंफार पाठ करून मुलं लक्षात ठेवत असतात, परंतु फॉरेन्सिक मेडिसिन मध्ये पाठ करून लक्षात राहत नाही. तो कन्सेप्ट आपल्याला कळणं गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला प्रश्न जर फिरवला, ठीक आहे, कन्फ्युजिंग टाईप प्रश्न आला तर आपण कन्फ्युज व्हायची गरज नाहीये. ठीक आहे, मग हा अभ्यास आपण कसा करायचा ते इथं बघून घेऊया फॉरेन्सिक मेडिसिन मध्ये. पहिलाच पॉईंट आहे बघा यांचा, तो म्हणजे इंट्रोडक्शन, त्याच्यामध्ये त्याची ओळख सांगितली, त्याचा स्कोप आणि त्याचा इम्पॉर्टन्स, आपल्या पोलीस तपासामध्ये फॉरेन्सिक मेडिसिनची काय गरज आहे, ठीक आहे, मेडिकल लिगल एव्हिडन्स कोणकोणते असतात, ठीक आहे, क्राईम सीनवरती गेल्यानंतर, घटनास्थळी गेल्यानंतर आपल्याला कोणकोणते मेडिकल दृष्ट्या महत्वाचे पुरावे मिळतात, ठीक आहे, पोलीस तपासामध्ये या फॉरेन्सिक मेडिसिनचा काय उपयोग आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला या पॉईंट पहिल्यामध्ये पाहायच्या आहेत. दुसऱ्या पॉईंटमध्ये म्हटलंय medico legal definition of death, ठीक आहे, and difference between dead and live person. Forensic science मधला अतिशय महत्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे मृत्यू. ठीक आहे, मग यामध्ये मृत्यू म्हणजे काय, मृत्यूचे प्रकार कोणकोणते असतात, मृत्यूचे चिन्ह कोणते आहेत, तत्काळ येणारी, लवकर दिसून येणारे आणि उशिरा दिसून येणारे चिन्ह. ते चिन्ह म्हणजे काय, त्या चिन्हामध्ये काय फरक असतो, काय बदल होतो आणि तो परीक्षेला आपल्याला कशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो, हे सगळं आपण मृत्यू या टॉपिकमध्ये पाहतो. ठीक आहे, पण पुढे काय म्हटलंय बघा, identity of dead person and postmortem. समजा मृत्यू झाल्यानंतर त्या व्यक्तीचा परत आपण काय करतो, त्याची ओळख पटवतो. मग त्याची ओळख पटवण्यासाठी काय केलं जातं की ठीक आहे, किंवा मास डिझास्टर असेल म्हणजे समजा ट्रेन ऍक्सिडेंट असेल, एअरप्लेन ऍक्सिडेंट असेल, अशा ठिकाणी सुद्धा आपण त्या व्यक्तीची ओळख कशी पटवतो. पोस्टमार्टम कसं केलं जातं, पोस्टमार्टम केल्यानंतर पोस्टमार्टमची आपल्याला संबंधित कायदेशीर तरतूद काय आहे, पोस्टमार्टम करण्याच्या लिगल कारवाई काय काय आहेत, पोस्टमार्टम रिपोर्ट काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला या फॉरेन्सिक मेडिसिनच्या पोस्टमार्टम या टॉपिकमध्ये आपल्याला पाहणं गरजेचं असतं. पुढचा प्रश्न आहे बघा, किंवा आपण त्याला म्हणू शकतो पॉईंट आहे तो म्हणजे व्हायलंट ॲस्फिक्सियल डेथ. ॲस्फिक्सियल डेथ म्हणजे त्यालाच म्हणतो आपण श्वसनारोधाने होणारे मृत्यू. ठीक आहे, श्वसनारोधाने होणारे मृत्यू त्याचे बरेचसे टाईप आहेत. ठीक आहे, तर त्याच्यावरती त्यापैकी आपल्याला इथं हँगिंग, सफोकेशन आणि ड्राउनिंग म्हटलेला. म्हणजेच गळफास. गळफास म्हणजे काय, गळफासाचे चिन्ह कोणते असतात, अंतर्गत चिन्ह कोणती, बाह्य चिन्ह कोणती, गळफास त्याने स्वतः घेतला की इतरांनी लावला, गळफास मृत्यूपूर्वीचा आहे का मृत्यूनंतरचा आहे, त्यामध्ये काय फरक आहे, हे सगळे पॉईंट्स आपल्याला गळफास या टॉपिकमध्ये पाहायचे असतात. त्याचप्रमाणे सफोकेशन, त्यालाच आपण गुदमरून मृत्यू म्हणतो, आणि ड्राउनिंग, पाण्यात बुडून किंवा पाण्यात पडून जो मृत्यू होतो त्याला आपण ड्राउनिंग म्हणतो. मग या केसमध्ये आपल्याला फॉरेन्सिक मेडिसिनच्या दृष्टिकोनातून कोणते प्रश्न येतील, त्याचा आपण तपास कसा करायचा, त्या प्रश्नाचे उत्तर कसे शोधायचे, हे सगळे पॉईंट आपल्याला या फॉरेन्सिक मेडिसिनच्या हँगिंग, सफोकेशन, ड्राउनिंग, त्यांनाच म्हणतो आपण ॲस्फिक्सियल डेथ किंवा श्वसनारोधाने होणारे मृत्यू. याच्या व्यतिरिक्त पण बरेच जे मृत्यूचे टाईप आहेत श्वसनारोधाने होणारे, ठीक आहे, मग त्यामध्ये आपल्याला हे सगळे पॉईंट तिथं कव्हर करणं गरजेचं असतं.
पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे medico legal aspects of different types of wounds. ठीक आहे, त्यांनाच आपण जखमा म्हणतो. जखमा हा सुद्धा एक अतिशय महत्वाचा टॉपिक आहे आयोगाचा. ठीक आहे, मग या जखमामध्ये आपल्याला जखम ही मृत्यूपूर्वीची आहे का मृत्यूनंतरची आहे, मृत्यूपूर्वीच्या जखमेमध्ये काय आपल्याला स्पेसिफिक लक्षणे दिसतात, मृत्यूनंतरच्या जखमेमध्ये कोणती लक्षणे दिसतात. ठीक आहे, नंतर जखम ही स्वतः केलेली आहे का इतरांनी केलेली आहे. ठीक आहे, वेगवेगळे जे आपले हे असतात शस्त्र असतात, त्या शस्त्राची जखम कशी असते, त्यामध्ये आपल्याला फॉरेन्सिकच्या दृष्टिकोनातून काय महत्वाचं पाहायचं आहे, कोणत्या शस्त्राने कोणती जखम होते, त्याच्या कडा कशा असतात, जखम कशी असते, हे सर्व गोष्टी आपण जखमा या टॉपिकमध्ये पाहतो. पुढे म्हटलंय जखम जी की फायरामुळे होऊ शकते किंवा एखादा शार्प किंवा पॉइंटेड वेपन असेल, फायरामने होणाऱ्या जखमा, त्याच्यामध्ये पण आपल्याला बंदुकीने चढलेल्या गोळीची जखम आहे, मग तिथं प्रवेशाची जखम कोणती, बंदुकीची गोळी बाहेर पडलेली जखम कोणती, ठीक आहे, स्वतः केलेल्या जखमा कशा असतील, ती जखम जर झाली असेल तर ती कोणत्या अंतरावरून जखम झाली असेल, कोणत्या अंतरावरून गोळी झाडली असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला या फायर आर्म वुंड्स मध्ये पाहायच्या असतात. त्याचप्रमाणे या बंदुकीच्या संबंधित आपण बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्याच्या चाचण्या असतात, पाठीमागे जे पाहिलं होतं फॉरेन्सिक मध्ये, त्या अशा चाचण्या सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये विचारल्या गेलेल्या आहेत. आणि पुढचा प्रश्न आहे किंवा आपला पॉईंट म्हणू शकतो आपण त्याला, तो म्हणजे सेक्शुअल ऑफेन्स. ठीक आहे, मग याच्यामध्ये आपण त्यांना मराठीमध्ये म्हणू शकतो आपण लैंगिक गुन्हे. ठीक आहे, इथं लैंगिक गुन्हे त्याच्यामध्ये आपल्याला महत्वाचं सांगितलं तो म्हणजे रेप आणि याच्या व्यतिरिक्त लैंगिक मनोरुग्ण गुन्हे म्हणू शकतो आपण त्याला. ठीक आहे, त्या सर्व गुन्ह्यांची माहिती आपल्याला इथं पाहिजे असते. आणि त्याचप्रमाणे शेवटचा एक पॉईंट होता बघा इथं, तो म्हणजे poison commonly use in India in the commission of crime. ठीक आहे, म्हणजे दुसरा महत्वाचा पॉईंट आपला फॉरेन्सिक मेडिसिन मधला तो म्हणजे विष आणि विषाचे प्रकार, त्यालाच आपण म्हणतो पॉइझन. तर बऱ्याच वेळा विषाचा उपयोग आत्महत्या करण्यासाठी किंवा एखाद्याचा खून घडवून आणण्यासाठी वापर केला जातो. त्याच्यामुळे विष म्हणजे काय, विषांचे प्रकार कोणकोणते आहेत, कोणत्या प्रकारामध्ये कोणतं विष असतं, वनस्पतीजन्य विष म्हणजे काय, प्राणीजन्य विष म्हणजे काय, कोणकोणत्या वनस्पतींचा उपयोग विष म्हणून केला जातो आणि त्या पर्टिक्युलर वनस्पतीमध्ये कोणतं महत्वाचं ऍक्टिव्ह प्रिन्सिपल असतं. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे तो विष कोणत्या शरीरावरती अफेक्ट करतो, कोणत्या पर्पजसाठी वापरलं जातं, या सर्व गोष्टी आपल्याला विष आणि विषाचे प्रकार यामध्ये पाहायचं असतं. ठीक आहे, याचप्रमाणे फॉरेन्सिक मेडिसिन मधला किंवा फॉरेन्सिक मधला प्रश्न आपण म्हणू शकतो किंवा टॉपिक म्हणू शकतो तो म्हणजे जे वेगवेगळे अंमली पदार्थ आहेत. ठीक आहे, नार्कोटिक ड्रग्स हा ऍक्ट आपल्याला लॉ मध्ये आहे बघा, मायनर ऍक्ट मध्ये. तर हे जे ड्रग्स असतील किंवा अंमली पदार्थ असतील तर या अंमली पदार्थाच्या संबंधित पण आपल्याला कोणकोणते अंमली पदार्थ असतात, त्या अंमली पदार्थांना ड्रग मार्केटमध्ये कोणत्या सामान्य नावाने ओळखलं जातं, केमिकल नाव काय आहे, त्या अंमली पदार्थामध्ये कोणकोणते घटक असतात, त्या अंमली पदार्थांना आपण कसं शोधायचं, कोणत्या चाचण्या करतो, या सगळ्या गोष्टी आपण या अंमली पदार्थ किंवा ड्रग्स या टॉपिकमध्ये आपण पाहू शकतो.
या व्यतिरिक्त बघा फॉरेन्सिक मेडिसिन मध्ये एक ब्रांच आहे, त्याला म्हणतो आपण अँथ्रोपॉलॉजी. ठीक आहे, अँथ्रोपॉलॉजी. आता हे अँथ्रोपॉलॉजी आहे ते आपले जे आपल्या घटनास्थळी हाडे मिळतात, बोन्स मिळतात, त्याच्याशी संबंधित आहे. मग या बोन्स वरती पण बरेच प्रश्न आलेले आहेत. कोणत्या बोन्स वरून किंवा हाडावरून आपण एखाद्या व्यक्तीची लिंग निश्चिती करू शकतो, त्याची उंची काढू शकतो. ठीक आहे, या गोष्टी आपण अँथ्रोपॉलॉजी या डिव्हिजन मध्ये आपण त्यालाच आपण पोर्ट्रे पाडले म्हणतो. फॉरेन्सिक सायन्स मधली टेक्निक आहे. ठीक आहे, जरी ती सिलेबस मध्ये कुठे नसेल तरी सुद्धा आयोगाने यावरती प्रश्न विचारलेले आपल्याला दिसून येते. ठीक आहे, मग सर्व बोन्स कुठल्या ठिकाणी किती बोन्स असतात, बोनची नावं काय आहेत, कुठलं बोन महत्वाचं आहे, ठीक आहे, कोणत्या बोनवरून आपण लिंग निश्चिती करू शकतो. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला बोन्स या टॉपिकमध्ये आपण पाहू शकतो. त्याचप्रमाणे बघा आयोगाने बऱ्याच वेळा जे विषारी साप आहेत, ठीक आहे, पॉयझन मध्ये आपण त्यांना कन्सिडर करू शकतो किंवा वेगळा टॉपिक आपण इथं साप, मग त्याच्यामध्ये विषारी साप कोणते, बिनविषारी साप कोणते, जे सापाचं विष असतं ते शरीरातील कोणत्या भागाला अफेक्ट करतं, ठीक आहे, त्याच्यामुळे काय होतं, कोणता भाग निकामी होतो आणि त्या व्यक्तीचा मृत्यू कसा होतो, हे सगळं आपण जे प्राणीजन्य विष म्हणतो त्याच्यामध्ये साप आणि सापाचे प्रकार आहेत, विषारी आणि बिनविषारी, यामध्ये आपण या गोष्टी आपण पाहू शकतो. ठीक आहे, तर बघा अशाच प्रकारे फॉरेन्सिक सायन्स मध्ये जे महत्वाचे टॉपिक्स असतील या टॉपिक्स वरती आपण टेस्ट सिरीज अवेलेबल केलेले आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये आता जो आपला साठ मार्काचा सिलेबस होता तीस प्रश्न आयोग साधारणपणे विचारतो साठ मार्कासाठी, तर या टेस्ट सिरीज मध्ये आपण हे तीस प्रश्न साठ मार्काला विचारलेले आहेत. अशा आपल्यासाठी बघा साधारणपणे दहा टेस्ट आहेत आपल्याला, त्याचे संपूर्ण विश्लेषण चारही पर्यायाच्या विश्लेषणासहित तुम्हाला या टेस्ट मिळतील. त्याचप्रमाणे आपण एक हजार प्लस पी वाय क्यू ची बॅच सुद्धा लॉन्च केलेली आहे. याच्यामध्ये फॉरेन्सिक सायन्सच्या मुख्य परीक्षेव्यतिरिक्त जे इतर परीक्षामध्ये फॉरेन्सिक सायन्सचे प्रश्न विचारलेले होते इंग्लिश लँग्वेज मधून, ते प्रश्न मराठीमधून चारही पर्यायांच्या विश्लेषण मराठीमधून करून आपण ही बॅच लॉन्च केलेली आहे. ठीक आहे, या बॅचमध्ये तुमच्या सरावासाठी तुम्हाला या सिलेबसनुसार तुमचं सराव होण्यासाठी ही बॅच आहे. त्याचप्रमाणे आपण जी संपूर्ण सिलेबस वरती जो आता सिलेबस सांगला त्याच्यावरती आपल्याकडे मुख्यच्या दृष्टिकोनातून बॅच आहे, फास्टॅग बॅच पण तुम्ही म्हटलं तर आपण ते लॉन्च करणार आहोत. या मुख्य बॅचमध्ये बघा तुम्हाला संपूर्ण forensic Science आणि Forensic Medicine हे साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये आपण ते कव्हर केलेलं आहे. आणि प्लस आपल्याला हा सगळा त्याच्यामधला सिलेबस आहे पहा. ठीक आहे, जो मगाशी आपण सिलेबस पाहिला त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला इथे वाचून दाखवतो किंवा सांगतो, फक्त जर व्हाईट कलर असेल दिसत नसेल तर. पहिल्यांदाच आपण न्यायसहाय्यक विज्ञानाची ओळख आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे, कोणकोणते, आता हे आपल्या टॉपिकमध्ये सिलेबसमध्ये कुठे नाहीये, परंतु याच्यावरती प्रश्न आलेले आहेत. वेगवेगळे शास्त्रज्ञ जे फॉरेन्सिक सायन्समध्ये होऊन गेले त्यांनी त्यांचं कंट्रीब्युशन काय केलं, ठीक आहे, कुणाला कुणाचा पितामह म्हणतात, उदाहरणार्थ विषशास्त्राचे जनक कोण आहेत, ठीक आहे, अंगुली मुद्राचे जनक कोण आहेत, असे जे वेगवेगळ्या ब्रांचेस आहेत फॉरेन्सिक सायन्समध्ये जवळजवळ दहा पंधरा वीस ब्रांचेसच्या ब्रांच ब्रँचमध्ये काय केलं जातं, त्याच्या शास्त्राला ज्या शास्त्रामध्ये ते स्टडी केलं जातं, उदाहरणार्थ विषाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हटलं जातं, ठीक आहे, त्याचा जनक कोण आहे, हे सर्व आपण प्लस न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा भारतात किती आहेत, महाराष्ट्रात किती आहे, त्यांचा इतिहास कसा आहे, कोणती लॅब कुठे स्थापन झाली, कोणत्या साली स्थापन झाली, त्याच्यामध्ये काय केलं जातं, हे सर्व आपण या पहिल्या प्रकरणामध्ये न्यायसहाय्यक विज्ञान ओळख व ऐतिहासिक पार्श्वभूमी यामध्ये आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून नोट्स सुद्धा आपण या ऍपमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. ठीक आहे, ऍपची लिंक तुम्हाला दिलेलीच आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून जाऊन.